नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. प्रजासत्ताक दिनाचा मुख्य सोहळा शास्त्री क्रीडांगणावर उत्साहात साजरा. पालकमंत्री आकाशजी फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. केंद्र व राज्य शासनाने विविध योजना उपक्रमांद्वारे समाजातील वंचित, गरीब, अनाथ, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, महिला या सर्वांच्या विकासासाठी सर्वसमावेशक विकास प्रक्रियेला गती दिली आहे, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री आकाशजी फुंडकर यांनी आज येथे केले. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिन समारंभानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ लालबहादूर शास्त्री क्रीडांगण येथे उत्साहात झाला. प्रारंभी पालकमंत्री श्री फुंडकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण तसेच राष्ट्रगीत, राज्यगीत व पथसंचलन झाले. त्यानंतर पालकमंत्र्यांनी नागरिकांना संबोधित केले. या प्रसंगी आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर, महापालिका आयुक्त सुनील लहाने, माजी आमदार वसंत खोटरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री श्री फुंडकर म्हणाले की 7.5 दशकांच्या प्रवासात देशाने जगभरात प्रगतीचे कीर्तिमान मानदंड निर्माण केले आहेत. पायाभूत सुविधा, उद्योग, कृषी, रोजगार, तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात देश दैदिप्यमान कामगिरी करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशाची महासत्ता होण्याकडे वाटचाल होत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसातील प्राधान्याच्या कामासाठी 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर करण्याचा प्रयत्न होत आहे. संकेतस्थळ अद्ययावतीकरण, ईज ऑफ लिव्हिंग, स्वच्छता, प्रलंबित करणे निकाली काढणे, तक्रार निवारण प्रणाली, आवश्यक सुविधा, अभ्यागतांना आवश्यक सोय सुविधा, माहिती सहज मिळण्याची सोय आदींमुळे नागरिकांना प्रभावी सेवा मिळणार आहेत. ते पुढे म्हणाले की सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून प्रत्येक योजना अधिकाधिक लोकाभिमुख करण्यावर भर देण्यात येत आहे. जिल्ह्यात शेतकरी बांधवांसाठी अनेक योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहेत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत 1,02,176 पात्र शेतकऱ्यांना 643 कोटी 36 लक्ष रुपये इतका लाभ देण्यात आला आहे. तसेच प्रोत्साहनपर लाभ योजनेत 20,512 लाभार्थ्यांना 89 कोटी 49 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्यात आली. खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक अर्थसहाय्य, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना, मनरेगा तसेच भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेत फळबाग लागवड, प्रतिथेंब अधिक पीक योजना, सूक्ष्म प्रक्रिया योजना, कृषी यांत्रिकीकरण योजना, पीक विमा, पोकरा आदी विविध योजनांच्या अंमलबजावणीची माहिती त्यांनी दिली.
वंदन करतो.
7.5 दशकांच्या प्रवासात देशाने जगभरात प्रगतीचे कीर्तिमान मानदंड निर्माण केले आहेत. समाजातील वंचित, गरीब, अनाथ, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, महिला या सर्वांच्या विकासासाठी सर्वसमावेशक विकास प्रक्रियेला शासनाने गती दिली आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 100 दिवसात प्राधान्याने पूर्ण करावयाच्या कामांसाठी दैनंदिन जीवन सुकर करण्यासाठी प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न होत आहे. अकोला जिल्ह्यातही जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील कार्यालयांकडून हा कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जात आहे. संकेतस्थळ अद्ययावतीकरण, ईज ऑफ तक्रार निवारण प्रणाली, आवश्यक सुविधा, अभ्यागतांना आवश्यक सोयीसुविधा, माहिती सहज मिळण्याची सोय आदींमुळे नागरिकांना प्रभावी सेवा मिळणार आहे. सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून 23 मधील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक अर्थ सहाय्य अंतर्गत 1,71,921 शेतकऱ्यांना 97 कोटी 40 लक्ष रुपये अनुदान वितरित करण्यात आले. मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेत जिल्ह्यात 164 शेततळे व 767 शेतकऱ्यांना 26 कोटी 80 लक्ष भरपाई देण्यात आली.
ते हे काय आंबेडकर टाकजा बरं.
खरीप 2024 मध्ये 4,33,006 व यंत्रांसाठी 2 कोटी 99 लक्ष रुपये अनुदान देण्यात आले आहे.
हा हो की नाही? नाही तर काय, मी तिथं तो उभा बाजूला. ते लागला नाही आवाज लेट पेमेंट आला.
पोकरा अंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात 484 गावे समाविष्ट आहेत. 2.5 वर्षात रस्त्यांची 895 कोटी किमतीची कामे मंजूर करण्यात आली.
लोक काहीच नाही लोक.
त्यापैकी 91 कामे पूर्ण झाली आहेत. 309 बाबासाहेब आंबेडकर भवन, मूर्तिजापूर येथे नवीन न्यायालयीन इमारत, अकोला येथे नवीन कौटुंबिक न्यायालय इमारत, अकोला येथील डाबकी रेल्वे उड्डाण पूल या महत्त्वपूर्ण इमारतींचा समावेश आहे. आगामी काळात शासकीय वैद्यकीय रुग्णालयाची येथील बाह्य रुग्ण इमारत, नवीन वॉर्ड इमारत निर्माण होणार आहे. हायब्रिड ॲन्युटी टप्पा 1 क्षमतेच्या सांस्कृतिक सभागृहाच्या अंतर्गत सजावटीचे काम प्रगतीपथावर आहे. अकोल्याची सांस्कृतिक समृद्धी वाढवणारे हे भवन ठरेल. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत एकूण 54.87 कोटी निधीतून आतापर्यंत 17,96,795 मनुष्य दिन निर्मिती करण्यात आली. त्यातून 51,595 कुटुंबांना प्रगतीपथांवर आहे. जिल्ह्यातील 523 गावांचा समावेश असलेल्या विविध 15 प्रादेशिक तांडा विकास योजनेत 2 कोटी रुपये निधीला मान्यता देण्यात आली. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या बळकटीकरण करण्यात आलं. गतिमान प्रशासन व
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.